नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. आपला जो कोर्स आहे त्याचं टायटल आहे Entire English Grammar आणि त्यामध्ये आपण लेसन नंबर फोर इथे डिस्कस करतोय, types of sentences as per structure of a sentence. या अगोदरचा जो सेशन होता तो होता types of sentences as per function or purpose of a sentence. तर आत्ताच्या सेशनमध्ये आपल्याला जे स्ट्रक्चर आहे त्यानुसार आपल्याला बघायचंय किंवा सेंटेन्स पॅटर्न आहे त्यानुसार वाक्याचे कुठले प्रकार पडतात ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. तर सुरुवात करूया आपण types of sentences as per structure of a sentence. सेंटेन्सच्या स्ट्रक्चरनुसार, पॅटर्ननुसार. Sentences in English can be classified based on their structure in three main types: simple, compound and complex. Simple, compound आणि कॉम्प्लेक्स मध्ये त्याचं काय होतं, डिवाइड केलं जातं, क्लासिफाय केलं जातं. टाइप्स ऑफ सेंटेन्सेस कुठले आहेत? सिम्पल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्स आणि complex sentence. Simple, compound, complex ह्या तीन प्रकार आहेत आणि प्रत्येकाचा मिनिंग आपण आता समजावून घेणार आहोत. आता सिम्पल सेंटेन्स म्हणजे साधं वाक्य कशाला म्हणायचंय, मिनिंग बघा. A simple sentence is a sentence that contains only one independent clause, a clause that has a subject and a verb and expresses a complete thought. Simple आहे. It does not have any subordinate or dependent clause. म्हणजेच काय, सिम्पल सेंटेन्स. सिम्पल सेंटेन्स कशाला म्हणायचं, हे एक असं वाक्य आहे की ज्यामध्ये एकच इंडिपेंडंट क्लॉज असतो, म्हणजे मेन क्लॉज असतो, प्रिन्सिपल क्लॉज असतो, की ज्यामध्ये एक सब्जेक्ट असतो आणि एक वर्ब असतं आणि ते वाचल्यानंतर, रीड केल्यानंतर आपल्याला एक कम्प्लीट थॉट म्हणजे कम्प्लीट मिनिंग लक्षात येतो. त्यासाठी दुसऱ्या कुठल्याही क्लॉजची, सेंटेन्सची आपल्याला मदत घ्यावी लागत नाही. त्याला आपण सिम्पल सेंटेन्स असं म्हणतो. आता याचे फीचर्स बघा, रूल्स काय. It contains किंवा सिम्पल सेंटेन्स जे आहे contains a single subject verb combination, तेच बघितलं आपण वर. Expresses one complete idea, meaning लक्षात येतो पूर्ण. Can have modifiers, adjectives, adverbs, phrases or compound subjects and predicates. हे साहजिक आहे. ऍडजेक्टिव्ह वगैरे यूज केलं जातं. यात ऍडजेक्टिव्ह असेल, ऍडवर्ब असेल, फ्रेजेस असेल किंवा कंपाऊंड सब्जेक्ट्स और प्रेडिकेट्स. कंपाऊंड म्हणजे काय, एकापेक्षा जास्त सब्जेक्ट कंबाईन केलेले.
आता बघूया एक्झाम्पल सिम्पल सेंटेन्सेसचे. The boy is playing in the garden. आता याला मी काय करतो बघा, highlight. The boy, boy, the boy काय झालं इथे? सब्जेक्ट. Is playing झालं इथे वर्ब आणि बाकी लगेच लक्षात येतं की मुलगा हा गार्डनमध्ये खेळत आहे, बगीच्यामध्ये खेळत आहे. इथे एक थॉट, सिंगल थॉट आहे, simple sentence. She loves to sing. इथे बघा, subject and loves to sing हा जो प्रकार आहे, इथे शी लव्ज कन्सिडर केलं, सिम्पल सेंटेन्स आहे. We visited the museum yesterday. We visited simple sentence सांगते. Honesty is the best policy. Honesty subject, is helping verb, is main verb आहे. एकच वर्ब असेल जर वाक्यामध्ये तर त्याला मेन वर्ब म्हणायचं. जर वाक्यामध्ये दोन वर्ब्स येत असतील, जसं की is playing, यामध्ये is playing, is झालं हेल्पिंग वर्ब आणि प्लेइंग झालं M V main verb. He runs fast, he झालं सब्जेक्ट, रन्स झालं काय? वर्ब. तर या पद्धतीनं आपण सिम्पल सेंटेन्सेसचे एक्झाम्पल्स बघितले. आता आपण बघूया कंपाऊंड सेंटेन्स कशाला म्हणायचंय. तर कंपाऊंड सेंटेन्स म्हणजे संयुक्त वाक्य कशाला म्हणायचंय. मिनिंग बघा, a compound sentence is a sentence that contains two or more independent clauses joined together by a coordinating conjunctions for, and, nor, but, or, yet, so. म्हणजे फॉर आहे, अँड आहे, नॉर आहे, बट आहे, ऑर आहे, यट आहे, सो आहे आणि किंवा by a semicolon. Semicolon separate केलं जातं दोन्ही आणि दोन्ही इंडिपेंडंट क्लॉजेस आहे, एकमेकांची त्यांना गरज पडत नाही मिनिंग समजून घेताना. Each clause should be an independent clause able to stand alone. म्हणजे ते जो आहे ते इंडिपेंडंट आहे, त्याला आपल्याला सेपरेटली ते स्टँड अलोन दोघांचा मिनिंग सेपरेट लक्षात येतो. आणि कोऑर्डिनेटिंग कंजंक्शन जे आहेत, FANBOYS, FANBOYS F stands for for, A and, N ला नॉर, बी ला बट, ओ ला ऑर, वाय ला यट आणि सो ला S, or punctuation are used to connect them. Both clauses are of equal importance. दोन्ही क्लॉजेसचं इक्वल इम्पॉर्टन्स असतं. आता नेक्स्ट बघूया आपण एक्झाम्पल्स याचे काय आहेत. Examples of compound sentence. I wanted to go for a walk. सरळ सरळ मिनिंग लक्षात येतो. But it it started raining. But न जॉईन केलं याला, it started raining. Meaning separate लक्षात येतोय, याची याला गरज नाही, याची याला गरज नाही मिनिंग समजून घेताना. आता इथे बटन कनेक्ट केलंय कंपाऊंड सेंटेन्स. त्यानंतर she can sing very well and she also plays guitar. आता she can sing very well आणि she also plays the guitar, दोन्ही इंडिपेंडंट क्लॉजेस आहे, अँड न जोडले. The sun was setting.
So we hurried home. इथे सो न जोडलंय. दोन्ही काय आहेत तर हे कशाचं एक्झाम्पल आहे? कंपाऊंड सेंटेन्स आणि दोन इंडिपेंडंट क्लॉजेस एकत्र जोडले. You may watch T V or you may read book. You may watch T V, you may read a book, याला ऑर न कनेक्ट केलंय. त्यानंतर he worked hard yet he failed in the test. Yet जे आहे ते. तर अशा पद्धतीने आपण कंपाऊंड सेंटेन्स एक्झाम्पल्स इथे बघितले. नेक्स्ट बघूया कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस, जटिल वाक्य कशाला म्हणायचंय, काय आहे बघा. Meaning: A complex sentence contains one independent clause and at least one dependent subordinate clause. Complex sentence म्हटलं की एक मेन क्लॉज आणि दुसरा सबऑर्डिनेट म्हणजे डिपेंडंट. म्हणजे सबऑर्डिनेटचा मिनिंग समजून घेण्यासाठी मेन क्लॉजही महत्वाचा आहे आणि मेन क्लॉजला काय सपोर्टिंग आहे ते असतं subordinating clause. The subordinate clause cannot stand alone and depends on the main clause for meaning. म्हणजे सगळ्यात महत्वाचं, सबऑर्डिनेट किंवा डिपेंडंट क्लॉज कशावर असतो? इंडिपेंडंट क्लॉजवरती मिनिंग समजून घेण्यासाठी. रूल्स बघा काय आहेत तर one main clause plus one or more subordinate clauses. एक मेन क्लॉज असतो, एक किंवा त्यापेक्षा जास्त सबऑर्डिनेट क्लॉजेस असू शकतात. Subordinate clauses are joined using subordinating conjunctions because, although, since, if, unless, when, while, though, et cetera. हे यूज केले जातात subordinating conjunctions. Shows a relationship like cause effect, time, condition, purpose, contrast, etcetera हे आपल्याला इथे सांगतात. त्याचे एक्झाम्पल्स आपण बघूया, त्यावरून लक्षात येईल तुमच्या. एक्झाम्पल्स ऑफ कॉम्प्लेक्स सेंटेन्सेस काय दिलेत बघा. तर इथं दिलंय, I stayed at home because it was raining. Because it was raining हा झाला dependent clause. She smiled when she saw her friend. When she saw her friend, dependent clause. Although he was tired, he completed the project. आता जे मी बोल्ड केले ते सगळे डिपेंडंट क्लॉजेस आहेत, सबऑर्डिनेट क्लॉजेस आहेत आणि जे बोल्ड केलेले नाहीत ते main clauses. We left early so that we could catch the bus. He could not come as he was as he was feeling unwell किंवा as he was not feeling well असं देखील होतं. तर अशा पद्धतीने आपण कॉम्प्लेक्स सेंटेन्सेसचे एक्झाम्पल्स बघितले. आता आपण काही रूल्स बघणार आहोत की आपल्याला सिम्पल आहे किंवा कॉम्प्लेक्स आहे किंवा आपलं जे कंपाऊंड आहे याचे एकमेकांना इंटरचेंज करण्यासाठी काय करावं लागतं. आता बघा, rules of changing sentences simple to compound. आता कसं करायचं आहे? Use a coordinating conjunction to join ideas.
Break phrase participles into independent clauses. आता एक्झाम्पल म्हणून लक्षात येईल बघा. Simple, being ill he could not attend school. तर he could not attend past मध्ये गेलंय. इकडे बघा, बिईंग इल. आता काय केलं इथे? He was, आता ही इकडे येणारच आहे. He was ill so he could not attend school. जसं सिम्पल आलं तर याचं कंपाऊंड असं होतं. The simple to complex, expand a phrase into a subordinate clause with a subordinating conjunction. On seeing the tiger, he ran away. आता ran away म्हटल्यावर सिम्पल पास्ट आहे, म्हणजे इकडे तसाच येईल. When he saw, आता ही म्हणजे यानंच बघितलं, हा सब्जेक्ट इकडे घ्यायचा बघा. When he saw the tiger, he ran away. म्हणजे इथे आपण काय यूज केलंय? Subordinating conjunction. त्यानंतर बघा, कंपाऊंड टू सिम्पल कसं करायचं आहे? Reduce one of the independent clauses into a phrase, participle or infinitive. म्हणजे त्याची फ्रेज तयार करायची थोडक्यात. He worked hard and he passed the exam. हे अँड जोडलंय, दोन इंडिपेंडंट क्लॉजेस आहेत. आता काय केलं इथे? By working hard he passed the exam. आता याला काय केलंय? फ्रेज मध्ये रूपांतर केलंय ना. पार्ट याच्यामध्ये बघा, वर्किंग हार्ड केलंय, बाय वर्किंग हार्ड. तर अशा पद्धतीने आपण कंपाऊंडचं सिम्पल करतो. Compound to complex, replace a coordinating conjunction with a subordinating conjunction. Compound, he is poor but he is honest. Compound sentence आहे. आता बघा, although he is poor he is honest. Although use केले सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन आणि एक कोऑर्डिनेटिंग काढून टाकलंय. तर अशा पद्धतीने कंपाऊंडचा आपल्याला कॉम्प्लेक्स करता येतं. त्यानंतर बघा, कॉम्प्लेक्स टू सिम्पल कसं करायचं? He left the place because he was angry. Reason दिलाय कॉम्प्लेक्स मध्ये. He left the place in anger. Simple करून टाकलं. He place he left the place in anger. Complex to compound, replace the subordinating conjunction with a coordinating conjunction, making both clauses independent. Example बघा कॉम्प्लेक्सचं. Since he was late, he missed the train. Simple आहे. He was late and he missed the train. म्हणजे हे सिन्स जे आहे काढून he was late and he missed the train अशा पद्धतीनं ते होतं कॉम्प्लेक्स टू कंपाऊंड. याची प्रॅक्टिस खूप करावी लागणार आहे आणि आपल्या ज्या टेस्ट सिरीज आहे त्यामध्ये याची प्रॅक्टिस तुमची खूप होणार आहे. आता बघा, रुल्स ऑफ चेंजिंग सेंटेन्सेस. आता सिम्पल सेंटेन्सचं स्ट्रक्चर जे आहे, इंडिपे वन इंडिपेंडंट क्लॉज असतो, कनेक्टरची गरज नाही. She reads books.
Compound sentence two plus independent clauses असतात. Fan boy fan boys coordinating conjunctions आहेत. फॉर अँड असेल, नॉर असेल, बट असेल, ऑर असेल, येट असेल किंवा सो असेल. सो अशा पद्धतीनं आपण ते बघितलं आहे. So she reads books and she writes stories. कॉम्प्लेक्समध्ये one independent clause, one plus dependent clauses असू शकतात. सबऑर्डिनेटिंग कंजंक्शन्स यूज होतात, because, although किंवा when. She reads books because she loves learning. तर इथे because use केलाय आपण. एक समरी टाईप तुमच्या लक्षात येत आहे, इझी तुम्हाला ते जाईल आणि समजून घेण्यात येईल. बघा, इम्पॉर्टंट टेबल दिलाय. सिम्पल सेंटेन्स, कंपाऊंड सेंटेन्सेस आणि complex sentences. In order to किंवा टू आलं तर and so, so that, to to आलं very and so, so that, can, couldn't हे चेंज करायचं आहे यामध्ये. Besides plus verb plus I N G and as well, not only but also use होतं. Without plus verb plus I N G, must किंवा अदरवाईज आणि आफ्टर किंवा ओनली आफ्टर होतं. आता याचे एक्झाम्पल्स बघा काय दिलेले आहेत. सिम्पल बघा. In spite of the heavy rain, the match continued. It rained heavily, but the match continued. Although it rained heavily, the match continued. म्हणजे सिम्पलचं कंपाऊंड आणि याचं कंपाऊंडचं कॉम्प्लेक्स कसं केलंय आपण इथे बघितलं. एक्झाम्पल नंबर टू बघा. To finish the work in time, he worked day and night. He worked day and night and he finished the work in time. Complex, he worked day and night so that he could finish the work in time. Next बघा. Failing to catch the train, she returned home. She failed to catch the train, so she returned home. Since she failed to catch the train, she returned home. आपण रीड केल्यावरच लक्षात येतं की कसं चेंज केलंय. म्हणजे इथे काय केलंय, फेलिंग टू कॅच म्हटलं, इथं लगेच शी फेल्ड इकडे घेतलंय शी आणि त्याला फेलला फेल्ड केलंय फेलिंगचं. To catch the train, she failed to catch the train. आणि इथे रिटर्न आहे, व्ही टू आहे, सिम्पल पास्ट म्हणून इकडे सिम्पल पास्टला घेतलंय. Complex, since she failed to catch the train, she returned home. Reason दिलाय कॉम्प्लेक्स. आता एक्झाम्पल फोर बघा काय दिलाय. तर in the absence of the teacher, the students made noise. The teacher was absent and the students made noise. As the teacher was absent, the students made a noise. हे बघा, ॲज यूज केलाय. Simple to compound, compound to complex. परत काही एक्झाम्पल्स बघूया.
Example five, besides being intelligent she is hard working. She is intelligent and she is hard working. Simple आहे. She is hard working although she is intelligent, म्हणजे ते कॉन्ट्रास्ट दाखवते. नंबर सिक्स बघा, simple. On reaching the station the train had already left. म्हणजेच कसं होईल? He he reached the station but the train had already left. Complex. When he reached the station the train had already left. समजून घ्या. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे चेंजेस करायचे असतात, simple to compound, compound to complex, and practice makes man makes man perfect. त्यामुळे एक लक्षात ठेवायचंय, जेवढं तुम्ही टेस्ट सिरीजमध्ये याचं तुम्ही टेस्ट सिरीज अटेंड कराल, जॉईन कराल, तेवढा तुम्हाला फायदा होईल. बेसिक कॉन्सेप्ट या कोर्समधनं क्लिअर करून घ्यायचे आहेत आणि सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यानंतर सोबतच यावर कसे क्वेश्चन्स विचारले जातात वेगवेगळ्या परीक्षांमध्ये हे समजावून घ्यायचं आहे. आता आपण या सेशनमध्ये types of sentences as per structure of a sentence बघितलेलं आहे. So thank you students for attending this session.